मित्रांनो राम राम. 23 तारखेला उद्धव ठाकरे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब या दोघांच्याही सभा झालेल्या आपण ऐकल्या असेल. माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस त्या दिवशी होता आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी दोघांनी आपापल्या नियोजनाप्रमाणे सभा घेतल्या. त्या सभेपैकी उद्धव ठाकरे साहेबांची सभेच्या संदर्भात आपण थोडीशी चर्चा करू मित्रांनो. त्यांनी जे काय हिंदुत्व नवीन आणि मुस्लिमांकडून हिंदुत्वाचं सर्टिफिकेट घेतलं त्यावर चर्चा होणे तर बाकी आहे. आणि मित्रांनो तुम्हाला आठवत असेल एक पॉईंट मिस झालेला आहे, त्या संदर्भात पण आपण चर्चा करू. ज्या 5 वर्षापासून ज्या व्यक्तीच्या नावाने सतत टाहो फोडला जातो त्याच व्यक्तीला आज विसरून गेले हे लोक, म्हणजे त्यांचं नावसुद्धा त्यांनी घेतलेलं नाही सभेमध्ये. आणि हे एक आश्चर्यकारक परिवर्तन आपल्याला दिसलं असेल मित्रांनो. त्याच संदर्भात मी आपल्याशी बोलू इच्छितो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, त्या सभेमध्ये जे काही भाषण झालं, चर्चा झाली, त्या संदर्भात एक महत्त्वाचा पॉईंट आपल्या लक्षात आला का नाही माहीत नाही, परंतु एक व्यक्तीचं नाव जे 5 वर्षापासून सातत्याने प्रत्येक सभेमध्ये फडतूस, टरबूज, काय जे वेगवेगळे जे जे विश्लेषण लावण्याचं त्यांनी स्पर्धा लावली होती, त्या व्यक्तीचं नावच त्यांनी कालच्या सभेमध्ये घेतलं नाही. हे सगळ्याचा परिणाम मुख्यमंत्री आणि गृहमंत्री झालेले आहे फडणवीस साहेब. त्याचा तर नसावा, दोनदा जाऊन पुष्पगुच्छ देऊन आलेले फडणवीस साहेबाला उद्धव ठाकरे साहेब. आणि जे काय सध्या सुशांत सिंग राजपूत यांच्या नावाच्या त्यांचा जो काही संशयास्पद मृत्यू झाला होता त्या संदर्भात तपास यंत्रणा कार्यरत आहे. आणि असं म्हणतात की आता या दोघांचे हात म्हणजे त्यांच्या पिता पुत्रांचे आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा हात थोडासा दगडाखाली आहे आणि त्यामुळं नको बा वैर. गृहमंत्री स्वतः पोलीस यंत्रणा त्यांच्या ताब्यात आहे, पोलीस गृहमंत्री आहे. तसं मागच्या 2.5 वर्षापासून पण गृहमंत्री होते, परंतु ह्या वेळेस थोडंसं परिवर्तन झालेलं दिसलं. आपण विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर ज्या प्रकारे उद्धव ठाकरे साहेबांनी फडणवीस यांच्या संदर्भात जे वेगवेगळे यू टर्न घेतले, आपल्याला माहीत असेल सुषमा आपल्या सुप्रियाताई कायम सातत्याने म्हणायचे की उद्धव ठाकरेंच्या नावामध्ये यू टर्न आहे, त्या प्रकारचा हा एक यू टर्न आहे काय माहीत नाही, परंतु कालच्या सभेमध्ये फडणवीस साहेबांचा एक शब्दसुद्धा उल्लेख त्यांनी केला नाही. त्यांची गाडी एकनाथ शिंदेवर घसरलेली. आता एकनाथ शिंदे त्यांचा 36चा आकडा आपल्याला माहिती आहे. रुसूबाई रुसू, कोपऱ्यात बसू, मळ्यात जाऊन घुसू, काय नवीन नवीन व्याख्या, नवीन नवीन गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहे. आणि आमचे 20 आमदारच काय सगळेच घेऊन जा, आम्हाला फक्त राहू द्या, परंतु लोकांची कामं करा, असं त्यांचे चिरंजीव बोललेलं आपण ऐकलं असेल. परंतु त्या सभेमध्ये त्यांनी जे काही वक्तव्य केले ना मित्रांनो, म्हणजे आरएसएस संदर्भात, देशाचे गृहमंत्री अमित शहा संदर्भात, ते फार विचार करण्याजोगे. म्हणजे त्यांनी जे काही सर्टिफिकेट मागितलं म्हणून ते वाक्य हेडिंग दिलं की ठाकरेंचा जखमी वाघाचा हिरवा पंजा, बरोबर आहे की नाही? जखमी, आता ते म्हटले आम्ही जखमी झालेलो आहे आणि जखमी वाघ जसा परत चवतळून येतो ना, तसं आम्ही परत एकदा चवतळून येऊन हे काय आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे त्यामध्ये आम्ही प्रचंड मोठं बहुमत घेणार आहोत. त्या संदर्भात त्यांनी माननीय शरद पवार साहेबांशी पण चर्चा केलेली आहे आणि त्यांचं जे काय सध्याचं वक्तव्य आहे की आता एकला चलो चलो रे ही काय त्यांची भूमिका आहे, त्या ह्या सगळ्या मुंबई वाचवण्याची धडपड सध्या त्यांची चालू आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेला आहे आणि सगळा जीव ठाकरे पिता पुत्रांचा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये गुंतलेला आहे. हे तमाम जनतेला माहिती आहे, पत्रकारांना माहिती आहे. कारण जे काही इन्कम सोर्स आहेत ते सगळे मुंबईच्या महानगरपालिकेतून मिळतात आणि ही जी काही शानू शौकत आपण बघतो ते त्याला कुठेतरी ब्रेक लागला जाईल म्हणून ते ती शेवटची धडपड चालू आहे. म्हणून आता त्यांनी त्या विषय आपल्या विषयाकडे मित्रांनो, ज्या काय सभेमध्ये अमित शहा आणि आरएसएसवर त्यांनी टीका केली ना, म्हणजे संस्थापक आरएसएसचे संपादक पण त्यांनी सोडलेले नाही आणि त्यांनी सांगितलं की हे काय आरएसएसचे लोक आहेत ते तुम्हाला मदत करणार नाही, तुम्ही आजारी पडले तुम्हाला दवाखान्यात घेऊन जाणार नाही, तुम्हाला रक्त देणार नाही वगैरे वगैरे सगळ्या ते भाषण तुम्ही ऐकलं असेल मित्रांनो. म्हणून सांगायचं तात्पर्य काय की आरएसएस नावाचा आणि अमित शहा नावाचा इतका मोठा धसका उद्धव ठाकरे साहेबांनी घेतलेला दिसतो. उद्धव ठाकरे अमित शहा साहेब ते शिर्डीला जे काही भाजपचं अधिवेशन झालं कार्यकर्ता विजयी उत्सवाचं कार्यकर्त्यांचं मिलन, त्या याच्यामध्ये अमित शहा आणि ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे साहेब आणि शरद पवार साहेब यांच्यावर ज्या प्रकारे कडाडून टीका केली तिखट शब्दात, त्या शब्दामुळे ही हवालदिल झाले असेल. आणि जे काय त्यांनी पुष्पगुच्छ देऊन फडणवीस साहेब किंवा फडणवीस साहेबांना वारंवार ते भेटत होते, दोन चार वेळेस फोन करत होते आणि ह्या सगळ्यावर काही त्यांचा ताळमेळ झालेला दिसत नाही मित्रांनो. परंतु तरीसुद्धा एक आशेचा किरण म्हणून त्यांनी ह्या सभेमध्ये फडणवीस साहेबांवर टीका केलेली नाही. त्यांची टीका फक्त आरएसएस आणि अमित शहा साहेब आणि एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदेंना पण त्यांनी अनेक शलक्या शब्दात उदाहरणं हे केले आणि एकनाथ शिंदेंनी सुद्धा तेवढ्याच तत्परतेने त्यांच्या भाषणाला प्रत्युत्तर दिलेलं आपण बघितलं असेल मित्रांनो. म्हणजे जे काय कायम सातत्याने रुसारुसी चालू आहे, मुख्यमंत्रीपद मिळालं नाही रुसले, योग्य मंत्रिपद मिळालं नाही रुसले, योग्य पालकमंत्री मिळालं नाही रुसले, असं जे काय त्यांचं वक्तव्य होतं, जे रुसूबाई रुसू आणि कोपऱ्यात बसू, तसं ते रुसूबाई रुसू आणि रानात बसू, गावात बसू. म्हणजे आता त्यांचं तात्पर्य काय, एकनाथ शिंदे सातत्याने त्यांच्या गावामध्ये जातात, शेती करतात, तर उद्धव ठाकरे साहेबांना काही शेती नाही, त्यामुळे ते काय कुठे जाणार नाही. ते रुसले तर डायरेक्ट लंडनला जाणार किंवा घरातच बसणार, फेसबुक लाईव्ह करणार.
हे आपल्याला माहिती आहे मित्रांनो. त्यामुळे ते रुसले तर जाणार कुठं? एकनाथ शिंदे रुसले तर ते त्यांच्या गावात जाऊन, जरे गावात जाऊन काहीतरी शेतीचे कामं करतील, त्यांचं काहीतरी नवीन उद्योग चालू राहील. पण हे जर रुसले तर कुठे जाणार आहे? आणि आता रुसणार कोणावर? जे काय 20 आमदार निवडून आलेले त्याच्यात पण फुटाफुटी चालू आहे म्हणतात. त्यांनी जे काय सामंत साहेबावर, उदय सामंतवर टीका केली होती संजय राऊत साहेबांनी की ते एक 20 आमदार घेऊन वेगळा शिंदे गट फोडणार आहे आणि एक नवीन उपमुख्यमंत्री त्यांच्या या तिसरा उपमुख्यमंत्रीपद ह्या सरकारमध्ये सामील होणार आहे वगैरे वगैरे, त्यांची मुक्ताफळं आपण ऐकलं असेल मित्रांनो. परंतु उद्धव ठाकरे साहेबांनी जे काही मुस्लिमांचं लांबून चालून किती प्रकारे करावे, बरोबर आहे की नाही, ते माझं हिंदुत्व मुस्लिम समाजाला मान्य आहे की नाही, त्यांनी असं होकार घेऊन त्यांच्याकडून होकार करून घेतला. म्हणजे आता हिंदुत्व कोणी ठरवायचं तर मुस्लिमांनी ठरवायचं, ही पण गोष्ट सध्या चालू आहे मित्रांनो. त्यामुळं एकंदरीत त्यांचं भाषण ऐकून असं त्यांच्या मनात प्रचंड गोंधळ निर्माण झालेला आहे. आरएसएसमुळं आपला पराभव झालेला आहे ही त्यांनी खूणगाठ बांधलेली आहे, म्हणून त्यांनी आरएसएसवर टीका केली. आणि अमित शहाने ज्या प्रकारे त्यांना शिर्डीच्या सभेमध्ये टोमणे मारले किंवा प्रचंड बोचऱ्या शब्दात टीका केली, त्याला प्रत्युत्तर म्हणून अमित शहा की झाडकी पत्ती आहे, हा जखमी वाघ चौतळ्याला आता तुम्हाला दाखवून देऊ वगैरे वगैरे, की झाडकी पत्तीपर्यंत आलेले आहे. पूर्ण तो देशाचा मुख्यमंत्री आहे, गृहमंत्री आहे, तुमच्या पक्षाची काय धुळदाण करून टाकली हे तुम्हाला अजून जाणवलेलं नाही. अजून जाणवलं तर तुम्ही म्हणजे काय होईल सांगता येत नाही मित्रांनो. की ज्या मातोश्रीचा प्रचंड दबदबा 19च्या अगोदरपासून होता, 1990च्या अगोदरपासून प्रत्येक मोठा नेता मातोश्रीवर उद्धव ठाकरेंना भेटायला जायचा होता, परंतु उद्धव ठाकरे साहेबांनी मातोश्रीची जी काही ऑरा होता तो कमी केलेला आहे आणि त्याला कारण स्वतः उद्धव ठाकरे साहेब आहे. मुख्यमंत्रीच्या लालसेपायी त्यांनी मातोश्रीचा जो दबदबा आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी उभा केला होता त्याला यांनी लयाला घातलेलं आहे. शरद पवार साहेबसुद्धा कधी मातोश्रीवर गेलेले आपण आठवत नाही. आता काँग्रेसचं तर सोडूनच द्या, ते तर काही कधी गेलेले नाही, परंतु त्यांना भेटण्यासाठी यांना सिल्वर वॉकवर जावं लागतं, 10 जनपथवर जावं लागतं, परंतु कोणत्या महाविकास आघाडीचा कोणताही नेता मातोश्रीवर येत नाही. हा मोठेपणा झाला का काय झाला याची कदाचित त्यांना तळमळ असेल, म्हणून त्या भाषणामधून प्रचंड तडफड मळमळ ती जाहिरात आहे ना, धोती योग धोती योग, ती तडफडतंय मळमळतंय घ्या ना धोती योग, तशी स्थिती झालेली आहे मित्रांनो. आणि <clears throat> Fadnavis साहेबांवर टीका करण्याचं धाडस या सभेमध्ये तर त्यांनी दाखवलेलं नाही. त्यांना माहिती आहे फडणवीस साहेबांना आता टीका केली, आता किती वेळेस हे करणार आहे. एक आपल्याला आठवत असेल मित्रांनो, देवेंद्र फडणवीस साहेबांची एक मुलाखत झाली होती माझ्यामते त्यांच्या गावाकडं, त्याचे काय फायर झटपट प्रश्न विचारले जातात, त्याच्यामध्ये त्या अँकरने त्या व्यक्तीने त्यांना विचारलं होतं का उद्धव ठाकरे मित्र आहे का शत्रू आहे?
मग त्यांनी सांगितलं शत्रू नाही आणि मित्र नाही, मग कोण आहे? एक त्रय असतं ते विसरलेले होताना वगैरे वगैरे. ते ती मुलाखत आपण पाहिलं बघितलेलं असेल मित्रांनो. तरीसुद्धा ह्या याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस जे काय आत्तापर्यंत फडतूस टरबूज काय काडतूस काय काय अनेक विश्लेषण लावले होते, ते कोणतेही विश्लेषण फडणवीस साहेबांना त्यांनी लावलेलं नाही. तो एक संशोधनाचा विषय आहे, ती मोठी बातमी आहे. फडणवीस साहेबांवर टीका केलेली नाही त्यांनी ह्याच्यात. कदाचित पुढचे ध्येय धोरणं त्यांनी ओळखले असेल का काय होऊ शकतं म्हणून टीका केली नाही. परंतु आरएसएस आणि शाह, आरएसएस आता कधी पत्रकार परिषद घेऊन त्यांच्या आरोपांना उत्तर देणार नाही. शाह साहेब काय आता एखादी सभा आली तरच ते बोलणार आहे. कालच्या सभेमध्ये पण काहीतरी बोलले. तर मित्रांनो, या सगळ्या याच्या सभेमधून फक्त फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे साहेबांचं फ्रस्ट्रेशन आपल्याला दिसून आलं. जे काय 20 आमदार आहेत ते पण टिकता का नाही ती शाश्वती. सगळ्या गोष्टी जर बघितलं मित्रांनो तर फ्रस्ट्रेशन किती मोठं वाढलेलं आहे, किती हे झालेलं आहे का त्यांना हिंदुत्वाची, आपण हिंदुत्व स्वीकारलेलं आहे, आपलं हिंदुत्व कसं आहे याचं सर्टिफिकेट मुस्लिम समाजाकडून घ्यावं लागतं. यातच सर्व काही आलं मित्रांनो. म्हणजे जे काय आत्तापर्यंत हिंदुत्व ते म्हणतात का आमचं वेगळं वेगळं आहे, कसं आहे वेगळं, आता ते हिंदुत्व काय आहे ते सुद्धा मुस्लिम मतदार ठरवणार आहेत. आणि हे सगळ्या गोष्टी महानगरपालिकेची निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी केलेलं आहे. ज्या प्रकारे केजरीवालने दिल्लीमध्ये राजकारण केलेलं आहे, म्हणजे सॉफ्ट मंदिरात पण जाणार आणि म्हणजे मौलांना मानधन देणार आणि पुजाऱ्यांना पण मानधन, त्या दोन्ही थडावर हात ठेवलेले, तसं प्रकारे राजकारण करण्याचा प्रयत्न करतात. परंतु बघू मित्रांनो काय होतं, या सगळ्याला जनता ओळखून आहे. आता त्यांचं हिंदुत्व मुस्लिमांनी स्वीकारलेलं आहे, त्यामुळे मुस्लिम समाज महानगरपालिकेमध्ये त्यांना किती कशा प्रकारे मदत करते ते पण दिसेल मित्रांनो. विषय जर आवडला तर त्यांना सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.